तर सकाळचा टाईम झाला आहे. सकाळचा म्हणण्यापेक्षा आता दुपार होत आली, बारा वाजत आले, बारा नाही पण साडे दहा वाजलेत. आणि इकडं चहा वगैरे नाश्ता वगैरे झालेला आहे. माझी अजून चहा संपलेली नाही आहे, म्हणजे मी झाले एक तास तेव्हापासून चहा हा गाळून ठेवलाय. आणि हे दरवेळेस आहे माझं, सकाळी सकाळी इतकी घाई होती ना, चहा गाळून ठेवते ते घ्यायला सुद्धा येऊ वाटत नाही. आणि तो असं गार झाल्यानंतर मग मला घ्यावा लागतो. हे दही आणून ठेवलंय. आता संध्याकाळचं नियोजन हे पनीरची भाजी करायची. इकडे दूध गरम करायला ठेवलंय, म्हणजे ते गरम झालेलं आहे. इकडे भांडे गोळा करून ठेवलेत. आणि हा बाजार आला, म्हणजे थोडंसं माळवं आणलंय, कारण गावाला गेलेलो दहा बारा दिवस तिकडे गेलेले, त्याच्यामुळे काय घरात बाजार नव्हता. त्याच्यामुळे म्हणलं आपल्याला परत खायला काही नाही आहे घरात, त्यामुळे घेऊन या. मग ते घेऊन आलेले. आता यात काय काय आहे ते बघू आपण एकदा. हे ओपन होत नाही आहे. हां, सो तर यात आहे मटकी, जे की ते खात नाही. आणि ही आहे मेथी. आता ही मेथीची जुडी आहे तीस रुपयाची. तुमच्याकडे कितीला आहे ते सांगा. मेथी फार महागलेली, छान आहे मेथी, लाल कोरेची मेथी. आणि अजून आहे यात कोथिंबीर. आता ही कोथिंबीर दिसती एवढी, पण मला तीन दिवस जाते. किती दिवस? तीन दिवसही फार होतात, लागते मला तेवढी. म्हणजे भाजीला काय घेऊन आले बघा. आणि टोमॅटो संपलंय आणि पनीर आणलंय. हे आहे पनीर. आता संध्याकाळचं नियोजन आहे पनीर करायचं, तर बघू संध्याकाळी. आणि जर झालंच माझ्याच्याने तर मी तुमच्यासोबत त्याची रेसिपीही शेअर करेन. शाही पनीर करण्याचा विचार आहे, कारण दहा दिवस नॉनव्हेज खायचं नाही आहे, त्याच्यामुळे ते पनीर घेऊन आले. आणि झाले आठ सहा सात दिवसापासून फक्त बेसन भाकरी आणि वरण भात एवढंच खात आलोय, दुसरं काहीच नाही. कालच्या कार्यक्रमाला गेलेलो तिथेही वरण भातच होता आणि बटाट्याची काळी भाजी होती, भेंडी होती, पण ते काय आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त वरण भातच खाल्लेला. जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल आम्ही कुठे गेलेलो, घरभरणीसाठी गेलेलो होतो काल, म्हणजे त्यांच्या मालकाची घरभरणी होती. छान होतं घर, एकदम असं ना स्वप्नातलं घर म्हणतात ना त्या टाईपचं घर होतं. आणि तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेलच मी, सासरे गेल्यापासून तर येण्यापर्यंतचा व्हिडिओ मी थोडंफार जेवढं होईल तेवढं शूट करून ठेवलेलं आहे. पण बघू आता ना, अजून तो अपलोड केलेला नाही आहे, मी मी करेल अपलोड. आज नाही, आज नाही पण उद्या अपलोड करेल तो व्हिडिओ, कारण आज कोणता वार आहे? आज आहे सोमवार. आता अरहानची स्कूल पण स्टार्ट झाली. अरहान इधर बेटे, तुम्ही बघत असताल आल्यापासून आहे ना मी पसारा आवरायचा करते. भिंत काळी पडली माझ्या किचनची पूर्ण, म्हणजे घासून गेलेले मी, जसं की तुम्ही बघितलं होतं. रॅक ही पूर्ण म्हणजे मी स्वच्छ करून गेलेले, पुसून घेत गेलेले, धुतलेले नव्हते रॅक. हां, ही रॅक मी पुसून गेलेले, पण त्याच्यावर इतकी धूळ साचलेली. इकडं क कपडे वगैरे काढून आलेले, कारण बाहेर चालू आहे कन्स्ट्रक्शनचं काम, ते काय अजून संपलेलं नाही आहे, तर बाहेर काही कपडे टाकता येत नाही. आणि हे किचन वगैरे खराब झालेलं, पण आता आल्यानंतरच घासेल मी. हा आमचा अरहान. अरहान क्या हो रहा? ये कौन सा डान्स है तुम्हारा? हाँ, अरहानचे स्कूल आता स्टार्ट झाले. स्कूल जाना है ना तुमको? स्कूल एकतीस तारखेपासूनच स्टार्ट झाले त्याची. आज तारीख आहे तीन, तीनच ना? हो, तीनच तारीख आहे आज. तर मध्ये शनिवार रविवार आलेला, त्या दोन सुट्ट्या होत्या, पण एकतीस तारखेपासूनच त्याची स्कूल स्टार्ट झालेली. आणि त्याला काय स्कूलमध्ये पाठवलेलं नाही आहे, कारण ते सगळे दिवस आमच्या गावी गेलेले, त्याच्यामुळे काय त्याचा तो होमवर्क दिलेला होता दिवाळीचा, तो काय त्याचा झालेला नाही आहे. पण आल्यानंतर त्याचं होमवर्क करून घ्यायचं, आज काही करून घेईन, कारण उद्या किंवा परवा एवढ्या एक दोन दिवसात आम्हाला परत गावी जायचं आहे, कारण दहावा आहे, तर दहाव्यासाठी पुन्हा गावी जायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं हे सगळं स्वच्छता आल्यानंतरच करू, कारण आता सध्या पण बाहेर काम चालू आहे, तसंही धुळा आत येतच राहते, ते स्वच्छ करूनही फायदा होत नाही आहे. होईल तेवढं वरती म्हणजे फक्त पुसून वगैरे घेईन मी, पण सगळं स्वच्छ करायचं म्हटल्यावर आल्यानंतरच करेल मी सगळं. अरहानचं होमवर्क पूर्ण करून घ्यायचं आहे, ते करून घेईन. तुमच्यासोबत थोडंसं किराणाही आणलेला, त्यांनी तर साबण वगैरे ठेवले, बाकीचं भरून ठेवलं आहे, मी काही शूट केलं नाही. आणि भाजीला काही नव्हतं, त्यामुळे फक्त पोळी आणि शेंगदाण्याची चटणी आहे. सुट्ट्यात असं झालं की गेल्यानंतर काय होतं, मला जास्त शूट वगैरे करता आलं नाही तिकडं, त्याच्यामुळे काय माझे रेग्युलरचे blog पडले नाही, म्हणजे व्हिडिओ जे आत्ता स्टार्ट केले मी नवीन नवीन, आणि ते पण त्यात पण इतकं गॅप पडलं, दोन तीन टाकले आणि पुन्हा गॅप आलेला. सासरी गेल्यानंतर काय तिथं व्हिडिओ शूट करायला मला जमलं नाही, त्यामुळे नाही पडले. पण आता मी रेग्युलर टाकत जाणार आहे, तो गॅप आता कव्हर करून घ्यावा लागेल आणि आता इथून पुढे मी रेग्युलर टाकत जाईल. अरहानही थोडा आजारी होता, खोकला वगैरे, त्याला गावी गेल्यानंतर पाणीचं चेंज झालं, पाणी चेंज झाल्यामुळे त्याला ते खोकला सर्दी वगैरे झालेली. आता थोडं बरं वाटतंय त्याला, पण स्कूलमध्ये काय पाठवलेलं नाही आहे मी त्याला. म्हटलं आता होमवर्क वगैरे सगळं करून घेऊ आणि तिकडून आल्यानंतर मग रेग्युलर स्कूल त्याची चालू करू. पाण्याची इतकी टंचाई आलेली ना, सगळं पाणी ते कन्स्ट्रक्शनवाल्याने बाहेर टाकीमध्ये ते सिमेंट वगैरे टाकून ठेवलं, सगळं पाणी खराब झालेलं. आता बघू, पाणी वगैरे भरून घ्यावं लागेल आणि मग नंतर पुढले कामं होतील सगळे. त्यामुळे भांडे वगैरे सगळा पसारा वगैरे तसाच पडलाय, नाहीतर तुम्हालाही एवढं कळालंच असेल की मला जमत नाही पसारा. बाहेरचं तुम्हाला एकदा मी कन्स्ट्रक्शन दाखवते. हे अगोदर भाजी वगैरे निवडून घेते, कोथिंबीर आणि भाजी, आणि मग तुम्हाला बाहेरचं कन्स्ट्रक्शन दाखवते कसं आहे काय चालू आहे म्हणून. मग तुम्हाला कळेल की मी किती ॲडजस्ट करते इथं. मी जिथे राहते ना एवढं चार भिंतीच्या आत, म्हणजे घर तर असं आहे की सुरू होने से पहिले ही खतम हो जाता है. <laughs> म्हणजे घरात पाऊल टाकलं की घरातला शेवटचा कोपरा दिसून येतो, म्हणजे एवढं मोठं घर आहे मग आमचं. तुम्ही आमचं म्हणण्यापेक्षा आम्ही किरायाने राहतो, आमचं काही नाही आहे, पण तेवढ्या याच्यात ॲडजस्ट करायचं, त्यातच धुणं भांडी, त्यातच सगळं. हे बापरे, हे काय विचारूच नका, फार हाल होतात. आणि त्यात जर बाहेर असं असलं ना, कपडे सुकू घालायला सुद्धा बाहेर जागा नाही आहे. घरातच कपडे सुकू घातलेत, काल अर्धे कपडे धुतलेले गावावरून आल्यानंतर आणि अर्धे तसेच पडलेत. म्हटलं थोडे थोडे करून धुवू, पण त्याला ऊन तर पाहिजे ना लागायला कपड्यांना. घरातच सुकू घालते, त्याच्यात पाऊस काय संपायचं नाव घेणार. थंडी सुरू झाली आहे, म्हणजे आता नोव्हेंबरमध्ये थंडीच लागली ना, किती कडाक्याची थंडी असते नोव्हेंबरमध्ये, पण इकडे अजूनही पाऊस चालू आहे. म्हणजे पाऊस काय संपायचं नाव घेत नाहीये, त्याचं कळत नाहीये धोरण नेमकी त्याला जायचंय की थांबायचं. एक तर तो एकदाचा पडून घेऊन संपत जा संपून जाईना, आणि पूर्ण याय नाही, एक दिवस येतो, दोन दिवस थांबतो, तिसऱ्या दिवशी पुन्हा येतो. म्हणजे असा तो काय सुखी जीवन जगू देणार ना आमच्या साम सारख्या सामान्य लोकांना ना शेतकऱ्यांना. तर भाजी आणि कोथिंबीर निवडून आपली झालेली आहे. ही आपली मेथीची भाजी, ही आपली कोथिंबीर, हे आपले टोमॅटो, ही मटकी, हे दही, हे पनीर. आता हे पनीरला काढून पाण्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार रात्रभर. रात्रभर <laughs> सॉरी रात्री संध्याकाळी आपल्याला त्याची भाजी करायची, संध्याकाळपर्यंत ते फ्रीजमध्ये राहणार. तर हे पनीर आणल्यानंतर असं नाही ठेवत मी कधी, त्याला याला पाण्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे पॅक बंद डब्यामध्ये, शक्यतो काचेचा डब्बा असतो, आणि मग त्याला फ्रीझरमध्ये ठेवून देते. तर आपले झालेलं आहे. मी तुम्हाला कन्स्ट्रक्शनचं दाखवते, पण त्या अगोदर मी तुम्हाला हे पण दाखवेन की ही जी तुम्हाला भिंत काळी पडलेली दिसते ना, ही पूर्ण गुलाबी होती, म्हणजे कलर अगोदरचा दिसतो त्यात, हिरवा हिरवा कलर होता भिंतीला अगोदर, तर तो घासू घासू निघाला आहे. आणि तसे पण त्याचे पोपडे वरती बघा तुम्ही, वरती पण ती काळवंडलेली, म्हणजे का काळवंडली असेल ते काय सांगता येत नाही, कारण मी तर काही चूल वगैरे वापरत नाही, पण शक्यतो आपण जे फोडणी वगैरे देतो त्याच्या धुरामुळे ते तसं झालं असावं. काढण्याचा खूपदा प्रयत्न केलेला मी, ते काही निघत नाही. आणि हे कशामुळे झालं हे नव्हतं मी जाण्याच्या अगोदर, पण दहा बारा दिवस गंध घर एकदम पॅक बंद असल्यामुळं ही खिडकी जी दिसते तुम्हाला, ही खिडकी आणि आपला समोरचा हा जो दरवाजा आहे, हा दरवाजा आणि ही खिडकी सगळी पॅक बंद असल्यामुळं काय होतं ना, आपल्या घरात आहे ना हवेचं प्रमाण अजिबात राहत नाही, दमट वातावरण तयार होतं, त्यामुळं नाही घरात ही अशी बुरशी लागते. आणि ती दरवेळेस सेम म्हणजे मी दोन दिवस थांबू, तीन दिवस थांबू, दोन तीन दिवसात सुद्धा हे तयार होतं, असं दमट वातावरण तयार होतं घरामध्ये. म्हणजे ते कोणताही ऋतू असो, आता तर आहेच दमट वातावरण, पण मग ऋतू कोणताही असला तरी हा प्रॉब्लेम मला प्रत्येक वेळचा आहे. आता ते साफ करायला मला आहे ना सगळे भिंत घासून घ्यावं लागणार आहे, घासणी ना तेही. आता तुम्हाला मला एक दाखवायचं आहे की माझी कपड्याची कशी पंचायत येते म्हणून, की हे कपडे दिसत आहेत तुम्हाला इथं, हे धुतलेले कपडे आहेत, म्हणजे हे सुकलेले नाही अजून, कच कच्चे आहेत, कच्चे म्हणजे ओले आहेत थोडेसे. आणि हे बघा, हे असे इथून तर तिथपर्यंत एक लाईन आहे कपड्यांची, आणि ही पण एक लाईन आहे. आणि अजून कपडे धुवायचे. अरहानची आंघोळ व्हायची, माझी आंघोळ व्हायची. बाहेर कडक ऊन पडलंय, दिसत असेल तुम्हाला. आणि बाहेर दोन तीन रश्श्या दावे, काय म्हणता तुम्ही मला, काय आम्ही रश्शी म्हणतो, ते बांधलेलं आहे कपड्यांसाठी, तिथं मी कपडे टाकत असते. आणि ही पाण्याच्या टाक्यावर मी आता गोणी टाकली, सिमेंट उडावा नाही म्हणून. आणि बाहेर दिसतोय तो तुम्हाला कचऱ्याचा डब्बा वगैरे, त्यांचं ते काम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते सगळा पसारा इथं मांडला आहे. असं मी एकदा उघडून दाखवते. घराबाहेर अगोदर मोठा ओटा होता, तिथं त्यांनी बांधकाम केलं होतं, आता जागाच नाही उरली अजिबात. हे बघा, इथं त्यांनी ते त्यांचं टॉयलेट आणि आंघोळीचं बाथरूम वगैरे बांधलं. आणि इकडून किचन.
तर फक्त हे दिसते तुम्हाला समोरची एवढीच जागा शिल्लक आहे, त्यात पण एवढा पसारा, म्हणजे किती धूळ आणि सिमेंट आतमध्ये येत असेल याचा विचार करा. ही पाण्याची टाकी बघा त्यांनी किती घाण करून ठेवली आहे, म्हणजे सगळं सिमेंट वगैरे पडलंय, असा पसारा आहे. आणि इकडं मी कपडे टाकू तर हे उडेल म्हणून मी हे काम चालू आहे अजून त्यांचं सकाळपासून, अजून थोडंसं बाकी, ते सिमेंट वगैरे उडेल म्हणून मी काय इकडं अजून टाकत नाही कालपासून, दोन तीन दिवसापासून, आणि आठ दहा दिवस तर नव्हतेच मी. आता हे एक दोन दावे आहेत, रश्शे आहेत, ऊन पडलेलं आहे पण कपडे टाकता येणार नाही. आणि हा आमचा आमचा म्हणजे घरमालकाचा पसारा. तर इथून तिथून तुम्हाला कळत असेल फक्त एवढी बोळी शिल्लक राहिली जाण्या येण्याला. अगोदर हे बाथरूम वगैरे नव्हतं तर मला समोर जागा होती, आणि आता बिलकुलच जागा नाही आहे समोर. आणि तिकडं पण काम चालू आहे, इथं दिसत असेल मी थोडंसं झूम करून दाखवते. तर जायला यायला सुद्धा जागा उरलेली नाही, खोदकाम वगैरे केलं आहे त्यांनी, तिथं नाली तयार करायची आहे, हौद वगैरे आहे इकडून, म्हणजे बाहेर जायला सुद्धा जागा नाही आहे. म्हणजे एवढी बेकार कंडिशन आहे माझी सध्याला, कसं ॲडजस्ट करावं एवढ्या जागेत. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे मी घरात शिरले, तीन पावलं टाकले आणि हा घराचा एंड, कसं ॲडजस्ट करणार. ह्यांचा पसारा, खेळायचं काम चालू आहे त्याचं. दरवाजा लगा के बेटे, दरवाजा लगा लो, सब मट्टी अंदर आ जाएंगे. लगाओ ना, कड़ी लगाओ, लगाते आते तुमको, लगा लो लगा लो लगा लो, ऊपर के नहीं लगाते हैं. तर बघू काय एवढ्या ह्याच्यात तर काय आमचं होणार नाही. आता थोडी समोर जागा होती तोपर्यंत ठीक होतं, पण उन्हाळ्यात आता इतके हाल होतील की तुम्हाला आता सांगू काय ते कळेना मला. फ्रीजही आवरावा लागेल, पण आता सध्या मी काहीही करणार नाही आहे, असंच ठेवणार आहे आणि आल्यानंतर सगळं व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. आता सध्या आहे असंच मी सगळं ठेवून देणार आहे. अरे ड्रावर खोल दे बेटा,
क्या?
ये ड्रावर ला ना भाजीला.
क्या? भाजी?
हम्म उधर है भाजी, वो देखो, बोला वहां से भाजी ला, वो वो देखना नीचे, वो देखो,
भाजी नहीं है. क्या? भाजी नीचे है.
लाओ सारे टमाटर लाओ, भाजी लाओ, वो दही दूध लाओ, सब लाओ, जल्दी जल्दी लाओ. झालंय हे सगळं भरून, सगळे नारळ वगैरे नारळ पाणी आणून ठेवलंय थोडं एनर्जीसाठी. राहण काय पित नाही पण प्रयत्न करेन त्याला पा. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.